बनावट चांदी देऊन Kolhapur आतील सराफ कल्पेश ओसवाल यांची फसवणूक करणाऱ्या रेंदाळमधील धनंजय दिलीप पाटील याचा आणखी एक प्रताप समोर आलाय. तमिळनाडू राज्यातील सेलममधील एका चांदी व्यावसायिकाची सुमारे चौऱ्याहत्तर लाख रुपयांची फसवणूक केल्याचा गुन्हा बुधवारी रात्री हुपरी पोलिसात दाखल झालाय. संशयित भामटा धनंजय पाटील सध्या राजारामपुरी पोलीस ठाण्याच्या कोठडीची हवा खात आहे. हुपरीतील बनावट चांदी फसवणूक प्रकरणातील संशयित धनंजय पाटील विरोधात आणखी एक गुन्हा नोंद झालाय. तमिळनाडूतील सेलममधील एका व्यावसायिकाची चौऱ्याहत्तर लाखांची फसवणूक केल्याबद्दल धनंजय पाटील आणि त्याचे वडील दिलीप पाटील यांच्यावर हुपरी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झालाय. अशा प्रकारे देशातील अनेक चांदी व्यावसायिकांना पाटील पिता पुत्रांनी गंडा घातल्याची चर्चा आहे. धनंजय पाटील यानं दोन हजार एकवीसमध्ये सेलममधील सचिन पाटील यांच्याकडून उधारीवर चौऱ्याहत्तर लाख रुपये किमतीचे एकशे बारा किलो चांदीचे दागिने खरेदी केले. चार वर्ष उलटली तरी धनंजय पाटीलनं पैसे दिले नाहीत. त्यामुळे बुधवारी रात्री सचिन पाटील यांनी हुपरी पोलिसात फसवणुकीचा गुन्हा दाखल केला. सध्या धनंजय पाटील राजारामपुरी पोलीस ठाण्याच्या कोठडीत आहे. त्यानं अनेक सराफांना भेसळयुक्त चांदी देऊन फसवणूक केल्याच्या घटना उघडकीस येत आहेत. त्यामुळे हुपरीमध्ये हा चर्चेचा विषय बनलाय.